परंतु शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी पहिल्या अठराशे सेहेचाळीस विद्यार्थ्यांपैकी शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी हे एकापेक्षा अधिक परीक्षा दुसऱ्या पास झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाच्या अंतिम निवड यादी संदर्भात आपण एक व्हिडिओ केला होता. अंतिम निवड यादी लवकरच लागणार आहे मित्रांनो. आणि आपल्यासाठी दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आपण bmc कार्यकारी सहाय्यक या पदाच्या जी लिस्ट आहे रँक वाईज तयार केलेली, यानुसार आपण काही जे विद्यार्थी आहेत, काही म्हणजे शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी जे आहेत ते इतरही परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत मित्रांनो. त्यांनी जॉईन केले किंवा नाही याबाबत माहिती नाही, परंतु शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी पहिल्या अठराशे सेहेचाळीस विद्यार्थ्यांपैकी शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी हे एकापेक्षा अधिक परीक्षा दुसऱ्या पास झालेले आहेत. त्याची माहिती जर आपल्याला हवी असेल तर मित्रांनो कमेंट करा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये यस अशा पद्धतीने कमेंट करू शकता आणि आपल्याला ती P D F Agri Katta Telegram चॅनलवर शेअर केली जाईल. मित्रांनो, उद्या किंवा परवा आपल्याला ती पी डी एफ मिळणार आहे, त्यामुळे AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.